उल्हासनगरमध्ये एका मोबाईल दुरुस्ती करणाऱ्या दुकानावर केवळ यासाठी हल्ला करण्यात आला की त्याने मोबाईल डिस्प्लेला दीड हजार रुपये किंमत सांगितली होती. या गोष्टीवरून संतापलेल्या तिघा युवकांनी केवळ दुकानदाराला बेदम मारहाणच केली नाही, तर त्याच्या दुकानात जबरदस्त तोडफोडही केली. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ही घटना उल्हासनगर कॅम्प चार येथील सेक्शन पंचवीस परिसरातील आहे, जिथे नीरज यादव नावाच्या युवकाचे मोबाईल रिपेअरिंगचे दुकान आहे. एक युवक मोबाईल दुरुस्ती करून घेण्यासाठी दुकानात आला आणि डिस्प्ले बदलण्याचा खर्च विचारला. नीरजने सांगितले की डिस्प्ले बदलायला सुमारे दीड हजार रुपये खर्च येतील. हे ऐकून तो युवक काही न बोलता तिथून निघून गेला. मात्र काही वेळाने तो दोन इतर युवकांसोबत दुकानात परत आला आणि तिघांनी मिळून नीरजशी वाद घालण्यास सुरुवात केली. आरोप आहे की युवकांनी डिस्प्लेची किंमत जास्त सांगितल्याच्या कारणावरून नीरजला शिवीगाळ केली आणि पट्ट्याने मारहाण केली. त्यानंतर दुकानात दगडफेक करून तोडफोड केली. हल्लेखोर वारदातीनंतर घटनास्थळावरून फरार झाले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झाली आहे. या हल्ल्यात दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात युवकांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेत आहेत.